आम्ही तनूच्या मामाच्या घरी आलो आहे छोटा बेबी बघायला. तुम्ही पण बघा आमचा छोटा बेबी कसा आहे. असा गार झोपलेला आहे तो, 5 मिनिटही शांत राहत नाही. आणि मामाच्या कोण आहेत त्या साली, हा या त्यांच्या साली. हे माझे पप्पा पैसे मोजताय. पप्पा किती पैसे आहेत? <laughs> थोडे मला पण द्यायचे ना यश. या आमच्या छोट्या बाळाचं नाव यश ठेवलेलं आहे. तुम्हाला कमेंटमध्ये सांगा बरं, आमच्या यशचे नाव तुम्हाला आवडलं का नाही. रिद्धी सिद्धी दोघीच्या दोघी तिच्या मामाकडे गेलेत खेळायला. हा काय नाही होत. आमचे रिद्धी सिद्धीचे मामा. हॅलो, नमस्ते. हे माझे पप्पा. नमस्कार पप्पा. <laughs> हे बघा माझ्या पप्पाने किती पैसे दिले मला. तसं तुम्ही पण देत जा बरं आणि सबस्क्राईब करत जा. मला कमेंटमध्ये सांगा माझ्या मम्मी पप्पांना त्यांचं घर कसं आवडलं. मी तुम्हाला माझ्या घराचं पूर्ण टूर करून दाखवते. हल्ली तिकडे जेवायला बसलेत पाहुणे. ही माझी वहिनी आहे, स्वयंपाक करते. माझ्या वहिनीचं नाव ज्योती आहे. काय बनवते वहिनी?
या, पोळी बनवत आहे.
पोळी, भाजी, वरण भात. तुम्ही पण या सर्व जेवायला. या माझ्या मम्मी. माझी मम्मी आता भांडे घासते. मम्मी जेवण केलं का?
नाही अजून.
का बा?
बाकी माय.
आता वहिनी छान छान गरम गरम स्वयंपाक करेल, मग आम्ही जेवण करू.
हे खाते का?
माझ्या पप्पांनी सीताफळ आणले होते. मग आता तुम्हाला मी दुसऱ्या भावाचं घर दाखवते. I mean दुसऱ्या मामाचं घर. ही माझी बहीण आहे छोटीशी ताऊ. या सर्व तिच्या मैत्रिणी आहेत.
कोण आहे?
लाईव्ह व्हिडिओ आहे. आज मग आमच्या ताऊने साडी घातलेली आहे.
हाय.
ही माझी छोटी बहीण आहे रुपाली, आणि एक आमची छोटीशी फुगी आहे.
लाईव्ह चालू ठेवली आता.
तुम्हाला आवडलं असेल कमेंटमध्ये सांगायला. सर्वात जास्त कोणती बहीण आवडली तुम्हाला माझीवाली? मग चला तुम्हाला मी माझ्या भावाचं घर दाखवते अजून लहान. ही दिसली का तुम्हाला आमची रिद्धी? रिद्धी काय करते इथे?
काय करते तू?
छोटे तो तिथे.
आणि भूमी? भूमी तिकडे का? हे माझ्या काकाचं घर आहे. भूमी इथे खेळते, काहीतरी खेळते. आणि हे माझ्या काकाचं घर, छान छान रांगोळी काढून ठेवलेले आहे. चला मामाकडे, पप्पा बोलवत आहे, चल भूमी.
मम्मी बोलून.
बलून आहेत का ते? हा, चल ना मग, पप्पा बोलत आहे, चल तू जेवण कर. मग मी जाऊ का मग? हा, चल ना. मामाकडे मी जाऊ, तू नाही येतो का? हा, चल ना बाई, चल ना लवकर. मी घरी चालली तिकडे, आपल्या घरी. चल तू पण चल, तू चल. हा, ते एक दोन घेऊन घे आणि चल. एक दोन घेऊन घे आणि चल. हे बघा सिद्धी कशी खेळते बलून बलून. काय ते जेली जेली बॉल. काय ते खायचे नाहीत ना ते.
खायचे नाही. नाही.
हम्म.
चूक करायची तर खायचे नाही.
घेऊन घे, चल आपण तिकडे खेळू घरी. चला आता हळूहळू एकच तेवढंच घ्यायचे. चला. आमच्या सिद्धीने चोरी केली. आमच्या लहान बाळाची जेली बॉल होते, ते उचलून घेतले तिने आणि आता पळाली ती. चला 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 लवकर उतरा हळूहळू. सिद्धी हॅलो कर.
हॅलो.
ही आमच्या सिद्धीची टेक्निक बघा, कपड्यांमध्ये कशी जेली बॉल लपवते ती. नमस्ते, हॅलो.
नमस्ते आमका, मी घरी आली. नमस्ते.
हा, मी तू कोणाकडे आली आहे?
मी तर जायला.
धुळ्याला आली तू?
हा, मी लायब्ररी
असं आहे का? धुळ्याला काय कोणाकडे आली तू? पप्पांकडे आली तू? आणि डिश आण, डिश मध्ये दाखव काय काय आणलं तूने. दाखव डिश आणतं बोला मला. डिश मध्ये दाखवते काय आणले तू, तुझ्या मित्रांना दाखव काय आणले तू.
मामा, मामा, हे बघ, हे बघ.
तुझ्या मामांना दाखव काय ते दाखवत.
ते समोर आणतो.
हे बघा मामा, तिचा मामा पण लाईव्ह व्हिडिओ मोबाईल मध्ये पाहतोय. <laughs> मला फार आनंद झाला कोणीतरी तर पाहतोय असं.
थांबा.
मला फार आनंद झाला कोणीतरी तर पाहतोय असं. कोण आहे?
ए, दीदी.
किरण?
दीदी, हे बघ.
नाही, लाईव्ह व्हिडिओ.
बलून, बबूल, बबूल.
बलून नाही, जेली बॉल दाखव ना आम्हाला.
हे बघ.
डिश आण ना, डिश मध्ये दाखव आम्हाला जेली बॉल. आण डिश आण, मला दे इकडे.
थांब, थांब.
आण मग डिश.
खाली ठेव.
हा ठेव, खाली ठेव.
मामा, खाली खाली.
हम्म.
हे बघ, चला, ए. मम्मी, माझ्या बहीण.
बघता.
अक्षरा नाही दिली.
नक्षीला नाही देणार का तू? का बरं?
मामा.
काय ते?
जेलीची बोल. तुटला ते बी.
काय ते?
जेलीची बोल.
जेलीचे बॉल आहेत का ते? या कोण आहेत भूमी? या कोण आहे?
मावशी.
मावशी का ती? हो का? आणि ते तिकडे दीदी कोणती ती? काय नाव आहे दीदीचं?
मावशी.
मावशी आहे का तुझी? मावशी आहे. बसा का इथे. आमच्या घरी नवीन पाहुणे आलेले आहेत. माझ्या वहिनीच्या बहिणी त्या. तुमचं नाव सांगा.
पूनम.
आणि तुझं का?
प्रगती.
प्रगती. छान नाव आहेत का नाही? हा, सिद्धी, तुला नाव आवडलं का?
हा.
कोणाचं नाव आवडलं सर्वात जास्त?
मावशी.
मावशीचं. नक्षू कुठे गेली आपली नक्षू?
daddy.
कोणाच्या घरी गेली नक्षू?
मामा माईच्या घरी.
माहीच्या घरी गेली. हा, आणि तनू दीदी आपली?
तिकडे.
तिकडे गेली का? हा. ही माझ्या ही छोटीशी बहीण आहे वाली माही. से हाय माही. हॅलो. हा, ही आमची नक्षू छोटीशी. कुठे गेली होती का तू? आ आय नक्षू, नक्षू, कुठे गेली होती तू भटकायला?
आमच्या घर चॉकलेट गेली आहे ना.
का गं? चॉकलेट पण आहे, मग आम्हाला पण दे ना मग. एकटी एकटी खाते तू. शेअर करून खायचं सांगतात ना तुम्हाला शाळेत तर. नक्षी, तू पण दे ना आम्हाला चॉकलेट. हा, ही बघ, माई दीदीने कशी चॉकलेट दिली बघ मला.
मम्मी, घे.
Thank you बोल.
Thank you.
Thank you. घे भूमी, घे. बघ, माही दीदीने या दोघी दीदींना पण चॉकलेट्स दिली का नाही? कोणी चॉकलेट दिली तुला?
माईने नक्षाबी.
ह्या कोण आहे?
माई.
माही दीदी.
माई दीदी.
दीदी मावशी आहे, पण ते मावशीने बोलणार ना, दीदी म्हणेल ना ती. माझी मम्मी सांगते तिला मावशी बोलायचं म्हणे. काय बोलायचं मम्मी तिला?
मम्मी.
नक्षी, तू काय म्हणते का?
फोन दे ना, फोन दे.
आताच्या डोक्यावर दगड फोडते ते.
फोन दे ना. यस, दे.
घे.
या चॉकलेट.
बसा ना, इथे बसा ना.
बघ या जेलीचा काय हाल केला तुने नक्षू, भूमी. त्या जेलीचा काय हाल केला तुने? डिश आण ती एक छोटी डिश आण, त्याच्यात भरू आपण. जाता उठ लवकर, उठ लवकर. हा, बस ना तू.
काय नाही.
ते जेली ताटलीमध्ये भर ना ते.
ब्लॉगिंग स्टार्ट है.
हम्म.
काय खाते चालू तुम्हाला चहा?
अंडा भुजिया.
अंडा भुजिया खादी. मी फराळ पिझ्झा खादी खादा खादी की दिवाळी फराळ.
काय? हो.
मग ते उठ उठ बा. असं काय करू रे?
माझ्या मम्मीची नवीन भाषा आहे बरं ती, आमची आदिवासी भाषा आहे. अति उठवा, काय कर रे वा सांगते माझी मम्मी तिला. गांडी भूमी, गांडी आहे तू.
उभी सरक.
आ?
भूमी सरक बेटा. ये गुंडा
टीवी में ना वो आपकी वीडियो हमने देखी थी टीवी में.
टीव्ही में आता है?
हाँ, टीवी में भी आता है.
टीव्ही में आवे काही रे वाही.
माही.
चालेल ना त्यांना.
माहीत आता वेगळंच सांगते, आम्ही टीव्ही मध्ये पण येतो म्हणे. तुम्ही सांगा बरं, खरंच आम्ही टीव्ही मध्ये येतो का असं?
ते जाऊन ते बी बघतात.
व्हिडिओ टीव्ही मध्ये.
ताऊन त्यांना पण दाखवलं ना लाईव्ह मध्ये.
बघताना. मोबाईल मागून मागवून देते ना लाईट.
सिद्धी, काय करते तू? खेळते? याचं काय खेळते तू?
हे झाडू का?
टाकलीत भरायचंय का झाडायचंय ते?
झाडायचे.
झाडून दे ग मम्मी.
खायचं नाही आहे.
नाही, खायचं नाही ते, खेळायचंय ते.
ये मला ना. सरक. मग ते खाणं टाकलं ना.
चॉकलेट नाही, त्या जेली बॉल आहेत ते.
काय खरं नाही बाई या पोरींचं.
हे बघ.
हे बघ, काय होतं ते? जेली का चॉकलेट?
चॉकलेट आहे, चॉकलेट. भूमी, चॉकलेट. चॉकलेट.
हे काय का?
हा.
जेवण कर.
हो हो.
सुपडी का बाई?
मम्मी, मैं
नाही. सुपडी.
जेवण कोण करणार आहे?
मी.
माई, जेवण करणार आहे का तू?
मी.
तिथे सुपडी का बघ तर. ते
हा.
तिला देऊन दिलं. ते किरणसाठी घेतलं होतं दोन.
तिला दिला का?
हा. बोलायला तर काय आले नाही ते अजून.
आलं गरम गरम ताट आलं माझ्या भावासाठी. बघू बरं आपण काय काय ताटामध्ये आज.
भाजी.
वरण भात, बटाट्याची भाजी, अजून कसली भाजी रे? मेथीची भाजी, पोळी. चला मंडळी, तुम्ही सर्वांनी जेवायला या बरं. आमच्याकडे नॉनव्हेज नसतं, कारण की आम्ही दत्तमार्गे नाथ भक्त आहेत, म्हणून आम्हाला नॉनव्हेज चालत नाही.
मामा.
कोण आहेत तुझे ते?
मामा.
मामा.
मम्मी, फोन दे ना सगळे.
फोडून दे.
सगळे.
अजून अजून फोडून देऊ का?
हा, आज सगळे बी फोन दे.
यो काय नाक देता विजय पुरायटा.
काय नाक दे देवा पुरायटा? हं? पुरायटा ले, पुरायटा. पुरायटाच्या ताटामध्ये बघा, भाजी पोळी काहीच नाही, ओनली चॉकलेट. रिद्धी, कुठे गेली होती तू इकडे? कुठे गेली होती तू? काय घ्यायला? किती चॉकलेट खाशील तू? पण आता ठेवून दे ना ते चॉकलेट. मंडळी, आता आमचा जेवायचा टाइम झालेला आहे. <laughs> चला, तुम्ही पण या जेवायला. जेवण झाल्याने मग भेटू. बाय.